नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होता सर्वात पहिला निर्णय त्यांनी पीएम किसान योजनेसंदर्भात घेतला आहे. देशातील पीएम किसान योजनेच्या नऊ कोटी तीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी वीस कोटी रुपयांच्या निधीला तात्काळ मंजुरी दिली आहे आणि लाभार्थ्यांना लवकरात लवकर सतरावा हप्ता देण्याची हालचाल सुरू केली आहे. मित्रांनो, या पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दिला जाणार होता, परंतु आता लवकरच येत्या काही दिवसात हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, येत्या दोन ते तीन दिवसात हप्ता वितरित करण्याची तारीख सुद्धा जाहीर केली जाऊ शकते. तर मित्रांनो, देशातील नऊ कोटी तीस लाख पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात त्यांनी सर्वात पहिला निर्णय हा पीएम किसान योजनेसंदर्भात घेतला आहे. मित्रांनो, या पीएम किसान योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.